नमस्कार, Cook with swamiमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर नवरात्र सुरू आहे आणि आता सर्वांचे नऊ दिवस, सर्वांचे म्हणजे बरेच लोकांचे नवही दिवस उपवास असतात. तर उपवास म्हटला की रोज रोज साबुदाणा आणि भगर वगैरे खाऊन खाऊन कंटाळा येतो. तर त्यामुळे आज आपण इथे उपवासाचं एक खीर आपण म्हणू शकतो किंवा तुम्ही शिराही म्हणू शकता. तर उपवासाचा शिरा आपण आता बनवणार आहोत. तर साबुदाणा, भगर, वेफर्स वगैरे आपण नेहमीच खातो, पण एखादी वेळ फॉर ए चेंज म्हणून ही खीर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. फक्त तीनच वस्तू लागतात ही खीर बनवायला. तर इथे मी काही तीन किंवा चार बटाटे घेतलेले आहे. तर बटाटे ते बॉईल बटाटे होते आणि आता आपण त्याला किसून घेतलेला आहे. तर बटाटे किसून घेतले तर त्यानंतर इथे मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला या तुपामध्ये ड्रायफ्रूट्स, जेही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स असतील ते सर्व फ्राय करून घ्यायचे आहे. तर इथे मी बटाटा किसून घेतलेला आहे. तुम्ही हाताने स्मॅश करून घेतला तरीही चालेल, पण किसून घेतला तर त्याचं टेक्स्चर छान येतं. तर इथे तुम्ही बघू शकता किसलेला बटाटा. मी आता त्याच तुपामध्ये, ज्या तुपामध्ये ड्रायफ्रूट्स फ्राय करून झाली त्या तुपामध्ये मी आता बटाटा छान शिजवून घेणार आहे. तर हा बॉईल बटाटा आहे, पण याला तुपामध्ये आपल्याला शिजवायला थोडासा पंधरा ते वीस मिनटं लागू शकतात. तर तोपर्यंत आपण इकडे एक छोटीशी स्टेप करून घेऊ. एका भांड्यामध्ये हा एक गूळ घेतलेला आहे मी, एक, एक वाटी साधारण किसून घेतलेला होता आणि त्यामध्ये आपण एक ग्लास एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. आणि आता त्या गुळाचं आपल्याला पाक बनवायचा नाही आहे, तर फक्त पाणी करून घ्यायचं आहे. तर बटाटाही आता आपला शिजलेला आहे. तर गुळामध्ये खूप बारीक बारीक खडे वगैरे असतात, तर आधी आपण हे गुळाचं पाणी गाळून घेणार आहोत. तर हे गुळाचं पाणी नेहमी गाळूनच घ्यायचं, कारण त्यामध्ये भरपूर बारीक बारीक खडे वगैरे असतात. तर इथे मी थोडं भांडं माझं छोटं होतं त्यामुळे मोठ्या भांड्यामध्ये बटाट्याला ट्रान्सफर करत आहे. तर बटाटा छान शिजून झाला की आता आपल्याला गुळाचं पाणी बटाट्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आधी सुरुवातीला सर्वच पाणी घालू नका, थोडं थोडं आपल्याला किती कन्सिस्टन्सी हवी आहे त्या हिशोबाने मी इथे माझ्या हिशोबाने पाणी घातलं होतं. तर आता जरी बटाटा आणि गूळ एकजीव झालेला नाही आहे तरीसुद्धा जसं जसं बटाटा आणि गुळाचं पाणी शिजेल तसं तसं त्याची कन्सिस्टन्सी एकदम घट्टसर होत जाईल. तर खिरेला उकळी आली आहे आणि आता तुम्ही बघू शकता की जेही बटाट्याचे लम्प्स आलेले होते ते सर्व आता बऱ्यापैकी गेलेले आहे. तर आणि एक खिरेची कन्सिस्टन्सी आपल्याला इथे हवी आहे तशी आपली खीर इथे बनून तयार झालेली आहे. तर हे काही ड्रायफ्रूट्स होते जे आपण आधी फ्राय केले होते, तर मी अर्धे ड्रायफ्रूट्स आता घातले आहे आणि काही आपण नंतर गार्निशिंगसाठी वापरणार आहोत. तर त्यानंतर इथे हे थोडंसं जायफळ होतं, जायफळ घातलं की थोडंसं मी वेलची पूड घातली होती आणि त्याचबरोबर दालचिनीचा पावडर, जसं की प्रत्येक गोड पदार्थामध्ये दालचिनीचं पावडर घातलं की त्याचा फ्लेवर खूप छान येतो, तर हे दालचिनीचं पावडर मी इथे घातलेलं आहे. तर या सर्वांना आता एक मिक्स देऊन खिरीमध्ये पूर्ण एकजीव करून घेऊ आणि अशा पद्धतीने आपली उपवासाची बटाट्याची एकदम स्वादिष्ट खीर बनून तयार झालेली आहे. तर नऊ दिवसांच्या नवरात्रीच्या उपवासामध्ये एखादे दिवस तरी तुम्ही ही खीर नक्की ट्राय करून बघा. खूप गोडही होत नाही आणि चवीला खूप छान लागते. बटाट्याची आहे तर पचायला जड असेल असं वाटत असेल पण तसं बिलकुल नाही आहे. आपण पातळ खीर केलेली आहे तर त्यामुळे खूप लाईटवेट बनणार आहे. तर हे काही ड्रायफ्रूट्स आपण गार्निशिंगसाठी ठेवले होते, त्यांनी आपण गार्निश करून घेऊ आणि अशा पद्धतीने आपली छान एकदम थिक टेस्टी अशी बटाट्याची खीर बनून तयार झालेली आहे. तर तुम्हीही तुमच्याकडे एकदा ही खीर नक्की ट्राय करून बघा. याआधी पण मी हा एक व्हिडिओ अपलोड केला होता, पण चुकून त्यामध्ये माझा व्हॉइस ओव्हर डन झाला नव्हता, तर मी हा व्हिडिओ परत आता एकदा अपलोड करत आहे. तुम्ही तुमच्याकडे नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि आपल्या Cook with swami या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला दिलेली बेल आयकन आहे तेही नोटिफिकेशनसाठी क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you.